मगाशी खापरेताईंनी फार महत्वाचा विषय मांडलेला आहे. डोंबिवलीमध्ये अनेक वर्षापासून या केमिकल कंपन्या आहेत. मध्यंतरी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं होतं की डोंबिवलीचा हा केमिकल झोन डायव्हर्ट करून दुसरीकडे स्थलांतरित करण्याच्या बाबतीमधला निर्णय घेऊ. डोंबिवलीमध्ये ही कालची घटना ही पहिली घटना नाही. सातत्याने डोंबिवलीमध्ये मागच्या काही एक वर्षापासून अशा 2-3 घटना घडलेल्या होत्या. तिथल्या लोकांनी सुद्धा आंदोलन केलं होतं की हा केमिकल झोन आपण दुसरीकडे हस्तांतरित करावा. ही जी घटना घडली होती ही कंपनीच्या हलगर्जीपणामुळे झाली होती. या संदर्भामध्ये अशा प्रकारचा केमिकल झोन जो आहे तो डोंबिवलीचा दुसरीकडे स्थलांतरित करण्याचा सरकारचा विचार आहे का? जिथे दुसरं अशा प्रकारच्या कंपन्या आहेत त्याचं ऑडिट करून, बॉयलरचं वगैरे सगळ्यांचं ऑडिट करून याच्या संदर्भामध्ये आपण प्रस्ताव सादर करण्यासाठी सांगितलेला आहे का? आणि जर तशा प्रकारच्या कंपन्या असतील तर त्याच्यावर आता पाण्यामध्ये सुद्धा रसायने वगैरे पाताळगंगा सगळीकडे केमिकल मिश्रित पाणी जात आहे, त्यामुळे आरोग्यावर परिणाम होतोय लोकांची सातत्याने. आणि आपण नियम केलेला आहे की आता पाणी सुद्धा आपण त्याच्यामध्ये रिसायकलिंग करून ते नदीला सोडायचं, ते सुद्धा काही लोक पाळत नाही. नियमावली करून सुद्धा त्याचं उल्लंघन होणार असेल तर त्याच्या संदर्भामध्ये कठोर कारवाई राज्य सरकार करणार आहे का?